नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil, manoj jarange यांनी विधानसभा निवडणूक मैदानातून माघार घेतली. ते मराठा समाजाचे उमेदवार लढवणार होते, त्यांनी माघार घेतली. त्यामुळे जरांगे पाटील संपले, जरांगेंचा अण्णा हजारे झाला असं विश्लेषक सांगू लागले. सत्ताधाऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला की बाबा आता जरांगे मैदानात नाहीत, उमेदवार माघार घेतली त्यांनी, तर जरांगे संपले, फिटले, असे गणित मांडले गेले. परंतु जरांगे संपले नाहीत, फिटले नाहीत, जरांगे विश्रांती घेतलेली नाही, जरांगे मैदानात आहेत. त्यांनी जिल्ह्यांचा दौरा सुरू केला आहे. आज ते पाथर्डीमध्ये होते. जरांगे फार मोठ्या आंदोलनाची तयारी करतायत आणि ते आंदोलन फार मोठं असेल. ते आंदोलन म्हणजे उपोषण आहे, पण ते उपोषण म्हणजे फक्त जरांगे पाटलांचं उपोषण नसेल, सामूहिक उपोषण असेल. म्हणजे एक लाख लोक सामूहिक उपोषण, एक लाख लोकांना, एक लाख मराठा समाजातील लोक या उपोषणाला बसतील. आता ते बेमुदत असेल की एक दिवस असेल, दोन दिवस असेल, ते जरांगेंनी अजून पत्ते ओपन केलेले नाहीत, परंतु ते मोठं उपोषण असेल, एक लाख लोक उपोषणाला असतील. लोकांनी येताना अंथरून पांघरून कपडे घेऊन यावे असंही त्यांनी सांगितलं आहे, कारण थंडीचे दिवस आहेत. त्यामुळे हे उपोषण तर अर्थात ते निवडणूक सर्व आटोपल्यावरच होईल सर्व ते, परंतु जरांगे पुन्हा एका मोठ्या आंदोलनाची, उपोषणाची तयारी करतायत. हे असं एकूण हे रंग दिसत आहे. एक लाख लोक तिथे आले तर किती डॉक्टर लागतील अशा शब्दात जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला आहे. अर्थात हे सर्व जरांगेंना झेलण्याचं काम आता नव्या सरकारलाच करावं लागणार आहे. ते कोणाचं असेल, महायुतीच याच सरकारचं असेल, पुन्हा देवेंद्र फडणवीस असतील की आणखी कोणी असेल ते पुढे कळेलच. पण सध्या जरांगे पाटलांचं टेन्शन संपलेलं नाही. जरांगे पाटलांनी सांगितलंय की या विधानसभा निवडणुकीत ज्याला पाडायचं असेल त्याला पाडा, निवडून आणायचं असेल त्याला आणा. याच्या मागे जरांगे पाटलांची रणनीती आहे, कूटनीती आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की समाजाला ज्यांनी त्रास दिला त्याला पाडा, त्याचं सगळं आलं. जरांगे पाटलांनी आपले पत्ते आता हळूहळू ओपन करायला सुरुवात केली आहे. किती जणांना पाडणार त्यांनी स्पष्ट सांगितलं, आकडा सांगितलेला नाही, नावं सुद्धा घेतलेली नाही, पण त्यांनी इशारा इशाऱ्यामध्ये समाजाला सर्व सांगून टाकलाय. फार पूर्वी जरांगे पाटलांनी एकशे ते एकशे तेराचा आकडा दिला होता, एकशे तेरा लोकांना पाडणार म्हणून. बहुतेक तोच आकडा, त्याच्या आसपासच आकडा राहील. म्हणजे जरांगेंची हिट लिस्ट एकशे तेरा जणांची आहे. जरांगेंच्या निशाण्यावर एकशे तेरा लोक आहेत. त्यात नंबर एक वर देवेंद्र फडणवीस आहे हे सांगायची गरज नाही. परंतु जरांगेंनी स्पष्ट म्हटलं की मराठा समाजाला ज्यांनी त्रास दिला त्यांचा हिशोब करा. आता समाजा समाज जरांगे पाटलांचा ऐकेल का? अनेकांना शंका आहे. अनेक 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 लोक म्हणतात की आता जरांगेचा शब्द चालणार नाही, जरांगेचा फॉर्म्युला चालणार नाही, जरांगे पॅटर्न चालणार नाही, जरांगे फॅक्टर नसेल यावेळेला निवडणुकीत. परंतु आज पाथर्डीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांनी त्या गावात जे आले होते तिथे त्यांनी कार्यक्रम घेतला, त्याला हजारो लोक होते. याचा अर्थ जरांगे पाटलांच्या मागे अजूनही जनता आहे, मराठा समाज आहे अजूनही. आता एवढं पडझड झाली असतानाही हजारो लोक येतात त्यांच्या कार्यक्रमाला, त्यांना ऐकायला. याचा अर्थ जरांगेंची जादू अजून कायम आहे. जरांगेची जादू जर कायम असेल तर जरांगे या निवडणुकीत भूकंप आणणार, भूकंप.
तो भूकंप कसा असेल, त्याचा धक्का किती लोकांना बसेल, किती जण त्या भूकंपात गडप होतील, हे आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. तुम्हाला काय वाटतं? जरांगेंची या हिट लिस्ट यादी एकशे तेरा जणांची आहे. तुम्हाला काय वाटतं, किती किती जण हिट लिस्टवर टिपले जातील जरांगेंनी? जरांगे शिकार करतील एकशे तेरा जणांची? कॉमेंट करा. नमस्कार.